भारतीय जनता पक्षातले आर एस एस चे काही निष्ठावंत म्हणतात प्रकाशराव आमचे आश्चर्य दिवस वाईट आले मी म्हटलं वाईट कसे आले वरती सत्ता आहे खाली सत्ता आहे हे म्हटले बरोबर आमची वरती सत्ता आहे खाली सत्ता आहे पण खुर्च्या आमच्याकडे नाही तशी असणारी परशु सत्ता वरती आणि सत्ता खाली आहे पण खुर्च्याच आहेत ते दुसरे जणच पळवताय तशी परशुन तर मी त्यांना विचारलं डोक्यामध्ये काय चाललंय एवढं फक्त सांगा मी त्यांना म्हटलं डोक्यामध्ये काय चाललंय तेवढं सांगा ते म्हटले अजून तुमच्या हो सभा मोठ्या हो होऊ द्या म्हटलं आमच्या सभा मोठ्या होतील पण त्याच्याने तुम्हाला काय इशाऱ्यामध्ये म्हणतात आगे आगे देखो क्या होता है। म्हटलं तुमचा इशारा माझ्या लक्षात आला जे गेले ज्यांना उमेदवार मिळणार त्यांचं काही खरं नाही असं मला त्या ठिकाणी दिसत म्हणजे आगी उमटून फुफाट्यात झाल्यासारखी त्याची परिस्थिती होईल की हो काय अशी शंका आहे म्हणजे जो गेला तो राग घेऊन गेलाय तो राजी घुशीने गेलेला नाही कुटुंबाला जेलमध्ये टाकेल कुटुंब जेल...